पुण्याची पूरस्थितीतून तूर्त सुटका झाली आहे. पाणी ओसरलेलं आहे, मात्र आता आव्हान हे रोगराईचं असणार आहे. गेल्या चोवीस तासात पुण्यातील पूरस्थितीतून पुण्याची सुटका झाली आहे. एक दिवसापूर्वी पुण्यामध्ये पूरस्थिती निर्माण झाली होती. पाणी ओसरले, मात्र आता पुण्यावर रोगराईचं संकट असणार आहे. हे मोठं आव्हान असणार आहे.
पुण्यात झालेल्या अतिमुसळधार पावसाचा फटका जसा सामान्य नागरिकांना बसलेला आहे, नदीपात्राशेजारील सोसायट्यांना आणि घरांना बसलेला आहे, तसंच पुण्यातील ओंकारेश्वर मंदिराला देखील पुराचा फटका बसलेला आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी जे काल नागरिक होते ते सांगतायत की सात फुटापर्यंत या मंदिरात पाणी भरलं होतं आणि आत्ताची जी परिस्थिती आहे पाणी ओसरलेलं आहे, परंतु पूर्ण मंदिरात जो आहे तो चिखलाचा खच पडलेला आहे, राडारोडा तयार झालेला आहे. या ठिकाणी ओंकारेश्वर चे जे भक्त आहेत त्यांच्याकडून आणि पुजाऱ्यांकडून या ठिकाणी मंदिराची स्वच्छता सुरू केलेली आहे. आजी, काय भक्त तुम्ही या ठिकाणी रोज देवाला येता का?
हो, रोज सकाळी संध्याकाळी रोज पहाटे. आता उशिरा येते जरा, नाही तर पहाटे चारला साडेचारला यायची.
काय स्वच्छता चालू आहे?
हो, नेहमी स्वच्छता चालू.
किती पाणी भरलं होतं काल?
पाणी अं, सात ना रे, सात सात इंच.
आता पूर्ण मंदिराची तुमच्याकडून स्वच्छता चालू आहे, कधीपर्यंत स्वच्छता होईल?
ही झाली आजच्या दिवस संध्याकाळपर्यंत होईल.
या मंदिराचे पुजारी आपल्यासोबत आहेत. तुम्ही या ठिकाणी स्वच्छता करताना पाहायला मिळत आहे.
किंवा शहरामध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण होते किंवा पूर येतो त्यावेळेला सर्वत्र पाणी पसरलेलं असतं आणि ही सर्व गोष्ट माणसाच्या आयुष्याच्या दृष्टीने आणि मुख्यत्वे आरोग्याच्या दृष्टीने एक जोखमीची गोष्ट असते. ज्यावेळेला पूर असतो, ज्यावेळेला पाणी सर्वत्र पसरलेलं असतं, त्यावेळेला वेगवेगळ्या प्रकारचे अपघात, लोक बुडून मरणं, एखादी भिंत किंवा एखादी दरड कोसळणं असे प्रकार घडत असतात. त्याच्याखाली लोक गाडले गेलेले असतात. ती एक मोठीच जोखमीची आणि अतिशय तातडीची वैद्यकीय घटना असते. परंतु ज्यावेळेला पुराचं पाणी कमी होतं आणि ज्यावेळेला ते निघून जातं त्यावेळेला मात्र याहीपेक्षा जास्ती महत्त्वाच्या गोष्टी आरोग्याच्या दृष्टीने घडू शकतात. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे पाणी ज्यावेळेला पसरलेलं असतं किंवा ज्यावेळेला ते कमी होत जातं त्यावेळेला एकूणच शहराच्या पाणी पुरवठ्यामध्येही मोठा दोष निर्माण झालेला असतो आणि सर्वत्र हे साचलेल्या पाण्यामुळं वेगवेगळ्या प्रकारे कीटकांमार्फत होणारे आजार पसरतात. पाणी खराब होतं म्हणजे त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जीवजंतू किंवा जंत तयार होतात आणि त्यामुळं पोटाचे आजार, उलट्या, जुलाब या प्रकारचे आजार होतात. कॉलरा आणि टायफॉईडसारखे आजारही त्यामधून पसरत जातात. याचबरोबर हे जे पाणी साचलेलं असतं त्याच वेळेला.